बेरुदेवाची यात्रा सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रातून आणि जगाच्या पणाऱ्यातून असंख्य भाविक भक्त यात्रेमध्ये सहभागी होत आहेत या सर्व यात्रेकरूंची यात्रा कमिटीच्या वतीनं आणि देवस्थान समितीच्या वतीनं कशी सोयी करण्यात आलेली आहे त्यांना कोण कोणत्या सोयी सवलती सुविधा देण्यात आलेल्या आहेत तसं जरा सविस्तर सांगा मी यात्रा जी भाविक आले कर्नाटक मध्य प्रदेश महाराष्ट्र आंध्र गोवा या आलेल्या भक्त भाविकांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आपली भूमी येळावऱ्याची भूमी तीन तारखेला झाली सार्वजनिक भूमी आज आणि पाच तारखेला मुख्य दिवस तर येणाऱ्या भाविकाच्या सुविधाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांना पाणी भरपूर आहे पाण्याची सोय केली आहे आमचा रायवाडीचा पाणी पुरवठा आहे तत्नं आम्ही बारा किलोमीटरवरून पाणी आणलेलं आहे आणि पर डे वीस लाख लिटर पाणी होऊन मिळतंय आपण पुन्हा वसंतदादा मुख्यमंत्री असताना एक पाणी पुरवठा आपणाला पाणी पुरवठा एक विर आणि देवाकडे येणारी स्टेट लाईट दिली होती तर त्या, त्या विहिरीचं पाणी निघत नाही ती एक पाणी पुरवठा आला लंगरपेठच्या तलावाखाली एक आमची विहीर आहे त्या विहिरीतनं पाणी आम्ही इथं आणलेलं आहे आणि सगळं गोड पाणी आहे त्याला कुठल्याही गोष्टीची अडचण नाही आणि टँकर कोवटेमंकाळ तासगाव कोटेमंकाळ विधानमतदार संघाचे आमदार रोहितदादा पाटील यांनी आपल्याला पंधरा टँकर दिले तर पंधरा टँकर एक टँकर आहे एक टँकर आहे पन्नास हजार लिटरचा एक टँकर आहे पस्तीस हजार लिटरचा आणि बाकीचं तेरा टँकर टँकर आहेत एकच टँकर तेवढा बारा हजार लिटरचा म्हणजे असं जर बारा हजार लिटर प्रमाण जर पाणी जर पकडलं तर तीस टँकर होते पंधराच्या जाग्याला तीस होती एवढ्या मोठ्या गाड्या दिलेल्या आणि दरवर्षी आम्हाला त्यांचं सहकार्य बहिणी होती बहिणी आम्हाला टँकर देत होती आता तरुण तटकदार आमदार झालाय त्यालाही आम्ही म्हणतो की आम्हाला असं असं करायला मिळतं म्हटल्यानंतर ठीक आहे म्हणतात तुम्हाला किती पाहिजे आम्ही शांतता कमिटीच्या मिटिंगला सांगितल्यावर ततच त्याने सांगितलं तुम्हाला जेवढं मागणी आहे तेवढं तुम्हाला टँकर देण्याची व्यवस्था मी करतोय तर आज एबीसी लाईटच्या बाबतीत जर बघायचं झालं तर सगळं जातील जातं त्यांची यंत्रणा सज्ज आहे आरोग्य विभाग आहे काल जवळजवळ चारशे पेशंट झाले पुन्हा विष्टी महामंडळ आहे पोलीस स्टेशन आहे सगळे कर्मचारी म्हणजे एकशे त्रेपन्न लोक पोलिसांचे आतापर्यंत आलेले आहेत ते अजून एक शंभर काही येणार आहे ते त्यांचे ज्योतिराम पाटील साहेब इथ बसून तहसीलदार मॅडम आल्या होत्या प्रांत साहेब आले होते त्यांनी सगळ्या सूचना दिल्या त्याप्रमाणे सगळ्या अधिकारी कामा लागले डब्ल्यू डी असू द्या पंचायत समिती असू द्या पुन्हा दारू एक्स झालं आम्ही दहा किलोमीटर तीन दिवस दहा किलोमीटर आम्ही त्याच्यावर बंदी गाठलेली आहे दारूचे दुकान बंद आले त्याचे शासनाकडून आदेश आले आहेत दारूची दुकान बंदायची दहा किलोमीटरच्या आतनी आणि अशा पद्धतीने कुठला दंगा धरपा करू नये म्हणून आम्ही सगळं दारूच्या बाबतीत आल दहा बारा वर्ष झाला आम्ही प्रत्येक वर्षी ही बंद ठेवतो तर दोन वरच्या काळात ही भाविक वाढत चालत नाही आज आज उद्या कमीत कमी पाच ते सहा लाख भाविक इथं देवाला दर्शनासाठी तर आज कमीत कमी दोन ते अडीच लाख लोक तर एवढ्या लोकांच्या सुविधाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर आम्ही आबा गृहमंत्री उपमुख्यमंत्री असताना आम्ही आभांना एक विनंती केली आबा आमचं मंदिर छोटं आहे आमच्या मंदिराचा विकास नाही आणि आम्हाला काहीतरी करायला लागते म्हणल्यानंतर आभांनी मनावर भेटलं आम्ही शेतकरी मेळावा घेतला होता त्या शेतकरी मेळाव्याचा संघटना तिने तुम्ही मुंबई नाही या तर ते चौघली साहेबांना त्यांना चौघली साहेब आबाळ माया म्हणून सांगितले तर तिने आम्हाला बोलवलं आबानी तिने ती चौगली साहेबांना सांगितलं माझ्या मतदारसंघातलं मंदिर आहे आणि महाराष्ट्रात एक नंबरला असलं पाहिजे असं मला प्लान करून द्या म्हणून तिने सांगितलं आणि एक शंभर कोटीचा प्लान करा म्हणून त्यांना सांगितल्यानंतर त्यामुळे आम्हाला सहासष्ट कोटीचा प्लान तिने बनवला आणि आबाने त्यांना विचारलं की तुम्हाला शंभर कोटीचा सांगितलं तुम्ही सासष्ट कोटीचा का खायला तर त्यांनी सांगितलं आबा तुम्ही काही एका टप्प्यात देणार आहे का पैसे पाच दहा वर्षाला लागतील देव पैसे द्यायला तर त्या टायमालाही महागाईने जवळजवळ शंभर दीडशे कोटीवर जाईल पण ठीक आहे म्हणले मग आबाने त्या टायमाला आमचं देवस्थान क मदी होतं क मधनं ब मधी घालून त्याला तीर्थ विकास क्षेत्राचा दर्जा दिला आणि चार कोटी पंधरा लाख रुपये पहिलं टोकन म्हणून आबाने दिलं दिल्यानंतर आता प्लान एकशे त्रेसष्ट कोटीवर गेला भाजपचं सरकार नंतर भाजपचं सरकार पुन्हा तिने पाच कोटी रुपये दिले पुन्हा आता आता दोन कोटी रुपये कालच वर कार दुसरं दोन कोटी रुपये दिले कोट आणि पंधरा कोटी रुपये म्हणजे आम्ही एकोणीस कोटी रुपये दादा महाविकास आघाडीचं सरकार होत त्या टायमाला आम्ही रोहितदादाला वहिनीला पुन्हा विक्रम सावंतदादा विश्वजित साहेब अनिल बाबर साहेब यांना सगळ्यांना घेऊन गेलो तो, तो मी मंत्रा मंत्रा तर मंत्रालयात मिटिंग झाली त्या मंत्रालय मिटिंगमध्ये आम्ही एक मागणी केली होती एकोणीस कोटीची तर ती एकोणीस कोटी रुपये अर्थसंकल्पात धरलं बजेटमध्ये धरलं आणि ती आम्हाला मंजुरी दिलेली आहे त्यातनं चार कोटी रुपये आता राहिले पंधरा कोटी रुपये आता काल शिंदे साहेब आणते आलता हिनी सगळ्यांनी सांगितले ही मी पैसे देतो दादाचा पाठपुरावा आहे रोहितदादा सगळ्यांपासून जाऊन आला आहे तेव्हा पैशावरचे त्यामुळं तर ह्या येणाऱ्या भाविकाच्या हिशोबानं ये जर बघितलं तर सुविधाच्या बाबतीत आपला कोणतरी वर वड कदर लागतोय त्याशिवाय ही होत नसते म्हणून आता आमचं कशा आहे आम्ही राम शिंदे साहेबांना बोलू म्हणजे राजपाल आले राजपाल साहेबांनी सांगितलं तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर मला सांग आणि आता बोललोय गोपीचंद आम्ही बाबा आमचा राहिलेला निधी द्या तर त्यांनीही सांगितले आम्ही मदत करतो तुम्हाला आम्ही काय कमी पडणार नाही कशात शिंदे साहेबांनी मी सांगितले मामा आले मी सांगितलं तुम्ही पैशा बाबतीत काय काळजी करू नका आम्ही रेटर उत्तमराव जानकर साहेब आले ते म्हटले आमच्या पद्धतीने आम्ही बघतो रोहितदा तर काय पाठपुरावं चाललं जायचं आणि बाबा गृहमंत्री असताना ह्या वीस किलोमीटरच्या आतलं जेवढं डांबरीकरण रस्ता तर ही सगळं करून द्या म्हणून सांगत होतं ते आबांच्या काळात वीस किलोमीटर परिसरातलं ह्या रस्ते पूर्ण करून दिले आहेत तर यात्रेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर भाविकांना माझं एक नम्र विनंती आहे की यात्रा मोठी असल्या शांततेत पार पाडावी कोणी दगा धोका करू नये कोणाला काय अडअचणी आल्या तर आम्ही चोवीस तास येत आहे तुमच्या अडअचणी आम्हाला सांगाव्या आम्ही त्या अडअचणी सोडवावत्या फक्त देवासाठी आपण आलेलो आहे एक दिवस एक मुक्काम दोन मुक्काम होतोय आणि सगळ्यांनी शांततेत यात्रा करून व्यवस्थित जावावं एवढी माझी विनंती आहे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी येणाऱ्या हरिभक्तांची संख्या जी आहे ते असंख्य पटीने वाढलेली आहे यात्रा खूप मोठी झालेली आहे या वर्ष आणि यात्रेचा दिवसेंदिवस विस्तार होत आहे काय कारण ह्याच कारण असं आहे आज पाच लाख लोक असू द्या सहा लाख लोक असू द्या जे देवाला येतो म्हणून जे आलं आहे आणि जे देवाला येणार आहे तो तत्तर राहिला आहे तर तत्त त्याला देव चटका देतोय की बाबा येतो म्हणून तो का आला नाही म्हणजे एवढा त्या भगवंतापाशी येशिबाय राहणार ना तू का राहिला येतो म्हणून मग त्याच्यावर इशिवाय कोण आलाय आपल्यापेक्षा कोण नाही एवढा पावतो परमेश्वर नवसाला पावणार आहे हातीला धावणार आहे भक्ताच्या काळ्या उभा राहणार आहे ही भाविक येते म्हणजे काहीतरी परिचय आलेला असतोय त्यांना काहीतरी त्यांना देव पावलेला असतोय त्यांचं बोललेली इच्छा पूर्ण झालेली असते आणि गेल्या वर्षाच्या नावाच्या तुलनेत बघितलं तर भरपूर जमीन आसमानचा फरक आहे तर हे कृपायची कृपा नवीन काय करण्यात आलेलं आहे किंवा या वर्षीची यात्रेची वेगळी काय वैशिष्ट्य आहे नाही यापूर्वी नव्हती बघायला मिळत नव्हती वर्षी नवीन काय केलं आम्ही आता नवीन म्हणजे काय केलंय आम्ही की के प्रत्येक पॉइंटवर टँकर दिले त्या लोकांनी इकडं पाण्याला यायची गरज नाही काठी पंधरा पॉइंट असं दिले होते की जखडल्या तकड्या लोकांनी म्हणजे गर्दी व्हायचा काही विषय आला का दर्शन भारी आहे लोकांना ऊन आहे म्हणून आम्ही खाली मॅट टाकले पाय बाजूने म्हणून आम्हाला जेवढा शक्य आहे तेवढा मंडप गाठलाय की सावलीतनं जेणेकरून येवावं अशा पद्धतीने सगळं आम्ही हे केलेलं आहे आणि त्यामुळे काय आमच्याकडं काय दुसरा जरी झाली तरी आम्हाला भाविकांनी सूचना करावी आमच्या जागा करावं लागते सुधारणा करू यात्रेच्या निमित्ताने निमित्तानं काय साकड करणार आहे गोरगरीबांसाठी काय मागणार आहे शेतकरी कष्ट माझ गुरोबाला एकच साकडं आहे की आलेल्या भाविकाला सुखी समाधानात ठेवा आणि माझा शेतकरी वर्ग जो आहे त्याला आनंदाचं दिवस यावावं एवढंच माझं देवाला साकडं या अनुषंगाने प्रश्न विचारतो तुम्हाला बा आपल्या दुर्दैवाचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्व जे आहे ते प्रचंड आहे आणि दिवसेंदिवस हे महत्व जे आहे ते वाढत चालले आहे यात्रेच्या कालावधीमध्ये तर लाखोंच्या संख्येने भय भक्त येतच असतात पण दररोजचा विचार केला तरी देखील काही हजारांच्या घरात या ठिकाणी भर येत असतात काय आध्यात्मिक आणि धार्मिक महत्व आहे धर्मामध्ये काय सांगितलं बिरुदेवा दे संदर्भात धर्मामध्ये असा आहे की हा नवलिंगला एक मुलगा त्यानेच अवतार धरलेला आहे त्याला ह्याच्या पक्षी वरिष्ठ कोण नाही त्यानेच अवतार बदलून नावच बदलले बाकी ह्यात काय नाही तर ह्याचं वैशिष्ट्य असं आहे ब्रह्म विष्णू आणि महेश आपण काय म्हणतोय बिरोबा विठोबा गोपाय हा तीन मूर्ती त्यातल्या एक गरुबाचे विठोबायचे पाहिजे व पण तर आपण काय म्हणतो विष्णू महेश की विष्णू महेश अवतार आहे योग खाली पाताळात आहे योग कैलासात आहे आणि ह हो मधल्या ताळात गरुबा मानेवा अवतारात मानेव अवतारात तो सगळ्यावर ध्यान ठेवून आहे तीन ताळाचं गमान ह्याच्यापाशी चालू आहे तीन ताळाचं गमान करतो यो म्हणजे आहे मनातलं ओळखणारा भगवंत आहे अंतरातलं अंतरात ओळखणारा भगवंत आहे अंतराचा ज्ञाने त्यामुळं ही तीन गावची शिव आहे तीन गावच्या शिवावर वारोळाचं बॅट आहे वारोळा बॅटाला तीन डोळे आहेत तीन डोळ्यातली ह्या तीन मूर्ती ही स्वयंभू आहे तीन मूर्ती उभारलेली आहेत त्यात आणि ही स्वयंभू आहे हे काय आपण घडवून बसून यायला किंवा कशाने नाही आणि आसा त्याचा भक्त सूर्यापाशी नऊ खंड काशी दहावी खंड मी नऊ लाख कोकाना अठरा लाख बावताना ऐंशी लाख वराड घेऊन फिरलाय त्याला ही प्रीर्थि मी हाय तत्वर जागा हुडकत ज्या जाग्याला लिंग ठेवून मुक्काम केलाय रात्र झाले ज्या जाग्याला लिंग ठेवून मुकाम केलाय त्या जा जाग्याला गरुपास देवळ झाले आणि फिरत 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 ते शेवटाला डोंगरावर आलाय आणि डोंगरावरने ही जागा त्याच्या मनाला आली आहे आणि हितजी येऊन स्थायिक झाला आहे ते पुन्हा जागा सोडलेली नाही या सगळ्या येणाऱ्या हे नुसता धनगराचा देव ना अठरा जातीचा देव आहे सगळ्या धर्माचा देव आहे जो हि काय तुमच्या नाही सगळ्या धर्माचा देव आहे आणि सगळ्या धर्मांना जो पावणारा देव आहे की नेमका अमका म्हणतो बाबा हे धनगर नाही तुम्ही बघटला तर इथं पावती पुस्तक बघितली किंवा आणि काय बघितलं तर सगळं इतर जास्त आहे तर यात काय बुजाभाव नाही काय नाही या ठराय पकड जातीचा जा, भगवंत आहे सगळ्यावर ध्यान आहे त्याचं फक्त माझं देवाला एकच सांगणं आहे की हे साल सुखात समृद्धीचं जा, आनंदाचं जावं जा बळीराजांना सुख समाधान मिळावं शेतकरी वर्ग माझं सुखी समाधानात राहावा एवढी माझ्या देवाला हात जोडून तर हे होते माननीय श्री जगन्नाथ बाबा कोळेकर आरेवाडी विरोबा देवस्थानचे नूतन उपाध्यक्ष तथा तोरडे महांकाळ पंचायत समितीचे माजी उपसभापती आरेवाडी गावचे माजी सरपंच त्याचबरोबर धनगर ओबीसी बहुजन समाजाचे ज्येष्ठ नेते मान्य सर जगन्नाथ आबा कोळीकर जगन्नाथ आबा यांना आपण जे जे प्रश्न या ठिकाणी विचारले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आवांनी लिहिले दिलेली आहेत आणि आपल्या लाडक्या म्हणजेच गुरुदेवाचं जे आध्यात्मिक धार्मिक महत्त्व आहे धनगर ओबीसी बहुजन समाजाबरोबरच महाराष्ट्रातील आराध्य दैवत म्हणून ज्या गुरुदेवाची जगभर आहे त्या गुरुदेवाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी आभारणी दिलेली आहे त्यांच्या सोबत या ठिकाणी पैलवान मान्य श्री नानासाहेब कोळेकर त्यांचं मान्य श्री पांडुराम कोळेकर साहेब देखील या ठिकाणी आपल्या शी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते या सर्वांना धन्यवाद देतो त्यांचे महाराष्ट्रातल्या तमाम वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना देखील या ठिकाणी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो की आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये किमान एकदा तरी आरेवाडीला यावं आणि या गुरुदेवाच्या चरणी माथा टिकावा धन्यवाद आपला मित्र आपला कार्यकर्ता अमोल पांढरे जय मल्हार जगर बोला भिरुबाच्या नावान सांगले भिरुदेवाच्या नावान सांगले भिरुदेवाच्या नावान सांगले डोंगरच्या राजाच्या नावान सांगले सांग